अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला ज्यांचं लग्न जमत नाही, विवाहामध्ये अडथळे येतात, लग्न होतं घटस्फोट होतो, दुसरा विवाह करायचा आहे, तिसरा विवाह करायचा आहे, घटस्फोट होत आहे आणि लग्न जमत नाही, मुलगा असेल मुलगी असेल, हा खूप जो प्रश्न आहे खूप भयंकर प्रश्न आहे सगळ्या समाजामध्ये. मग याच्यावर श्री स्वामी समर्थ महाराजांची कोणती सेवा करायची? आपण प्रमुख गरजा आपल्या कोणत्या असतील? अन्न वस्त्र निवारा हे तर गरजा आहेच आपल्या, त्याच्यासोबत आपण नोकरी असेल, लग्न असेल, मुलबाळ असेल. मग आज आपण विषय घेऊया लग्नाचा. लग्नासाठी कोणती सेवा करायची? आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. ही जी मी आपल्याला सेवा सांगत आहे ही सार्वजनिक कोणीही करू शकतो. ज्यांचं लग्न करायचं त्यांनी सेवा करावी किंवा त्यांच्या आई वडिलांनी, कारण की ज्यांना आजार आहे त्यांनीच औषध घ्यावं, बाकीच्यांनी औषध घेऊन त्याचा फरक पडत नाही. आपण खूप ठिकाणी कुंडली दाखवली, मंगळ आहे प्रथम स्थानात, चौथ्या स्थानात, सातव्या स्थानात मंगळ आहे, मूळ नक्षत्र आहे, आश्लेषा नक्षत्र आहे. हे नक्षत्र असतात आणि हे नक्षत्र वाईट असतात. पहिलं चरण, दुसरं चरण, तिसरं चरण, सासूला वाईट असतं, सासऱ्याला वाईट असतं, हे नक्षत्र आहे. मूळ नक्षत्रामध्ये पण खूप जण घाबरतात की मूळ नक्षत्र नको, पण मूळ नक्षत्राच्या मुली दिसायला खूप सुंदर असतात, त्यांचं मन खूप निर्मळ असतं आणि खूप छान असतात. त्या सगळ्या कामामध्ये एक्सपर्ट असतात. मूळ नक्षत्राच्या मुली असेल, मुलं असेल, मुलं पण छान असतात, स्वतःचे निर्णय स्वतः घेतात. पण मूळ नक्षत्र म्हटलं की कोणी लग्नच नाही करत, असं काही नाहीये. आश्लेषा नक्षत्राचं पण तसंच. आश्लेषा नक्षत्र पहिलं चरण, दुसरं चरण, तिसरं चरण, डेमदेव ड पासून नाव असेल, ड ठ कर्क राशीचे असतात. यांना पण यांनी शांती जरी केली तर खूप जण म्हणतात मग सासू वारल, हे वारल, असं काही नसतं. जन्ममृत्यू आपल्या हातात नाहीये. मग आपल्या पत्रिकेत किती दोष असू द्या, खूप दोष आहे, खूप ठिकाणी पत्रिका दाखवली आम्ही, पण आमचं लग्न जमत नाही असं खूप जण म्हणतात. मुली असेल, मुलगा असेल, 30 वर्ष झालं, 35 वर्ष झालं, कसं असतं लग्न, मुलबा, संतान हे आपल्या कर्मानुसार असतं. आणि विद्या, बुद्धी, तुम्ही जर मागच्या जन्मी जर विद्यादान केलं असेल तर तुम्हाला या जन्मी बुद्धी प्राप्त होते, नाही तर नाही होत. लग्नाचं पण तसंच आहे. लग्न हे सगळ्यांचंच होईल असं नसतं. काही काहींचं ते ब्रह्मचारी राहतात, काही काही ठिकाणी ते एवढी प्रॉपर्टी असते, सगळी प्रॉपर्टी, पैसा आहे, गाडी आहे, घर आहे, जमीन आहे, सगळं आहे, पण लग्नच नाही होत. कुंडलीमध्ये काही दोष नाही.
कसं असतं, पूर्वकर्म पितृदोष हे कर्म असतं. मग यांनी काय करायचं, सगळ्यात पहिले ज्यांचं लग्न जमत नाही त्यांनी स्वतः खचून जायचं नाही. महाराजांवर विश्वास आहे ना आपला, आपला विश्वास कोणावर आहे? श्री स्वामी समर्थ महाराजांवर. लक्षात ठेवा, कोणत्या बाबावर नाही, बुवावर नाही, काही नाही. तुम्ही किती पत्रिका दाखवा, काही करा, ते सगळे म्हणतील की या वर्षी होईल, या वर्षी होईल, या वर्षी, बस, दुसरा आन्सर नाही. पत्रिका दाखवणं, आता माझ्याकडे पण खूप पत्रिका दाखवता लोक, खूप पत्रिका, मी पण त्यांना ते सांगतो की या वर्षी होईल. ते झालं तुमच्या पत्रिकेचं ग्रहमान. बाकीत असतं की ग्रहमान असतं की या वर्षी यांचं लग्न होईल बाबा, पण तुम्ही सेवा नाही केली तर लवकर नाही होणार. मग सेवा काय करायची? सेवा याच्यामध्ये सगळ्यात पहिले आपल्या प्रत्येकाने, मुलगी असेल मुलगा असेल, आपले आई वडील जसं म्हणतात त्याप्रमाणे लग्न करावं. लव्ह मॅरेज बद्दल पण माझ्याकडे दररोज लव्ह मॅरेजचे असे कॉल येतात, इंटरकास्टचे कॉल येतात, पण मी पत्रिका बघितल्याशिवाय, फेस रिडिंग केल्याशिवाय मी काहीही सांगत नाही, काही सांगत नाही. समोरचं व्यसन असेल, वळण असेल, समोरच्या मुलाचे काही बाहेर अफेअर असेल, मुलीचे काही बाहेर अफेअर असेल, या सगळ्या गोष्टी बघून मी सांगतो. मग सगळ्यात पहिले ज्यांना लग्न करायचंय त्यांनी सगळ्यात पहिले आपली कुलदेवता कुलदेवत हे पहिले बघावं. कुलदेवता कुलदेवत महत्वाचे तुम्हाला, तुम्हाला अंगठ्या महत्वाचे नाही, खडे महत्वाचे नाही, कुंचन यंत्र यंत्र काही गरज नाही. पहिले आपली कुलदेवता कुलदेवत बघा. सगळ्यात पहिले आपल्या देवघरामध्ये काय आहे ते बघा. लग्न कशामुळे जमत नाही, सगळे माझ्याकडे ड्युटी आहे सगळे, असं खूप जण म्हणतात ड्युटी आहे सगळे. आपली कुलदेवता कुलदेवत बघा, आपल्या देवघरामध्ये कोणते देव आहेत ते बघा. देवीचा टाक, खंडोबाचा टाक तो करून घ्या. खूप ठिकाणी काय असतं, सगळं असतं, पण देवीचा टाकच नाही, खंडोबाचा टाकच नाही. आपल्या कुलदेवता कुलदेवत बघून घ्यायची, कुलदेवतेचा मान सन्मान करायचा, रोज श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा. 15 मिनिटं 20 मिनिटं, कमीत कमी 15 मिनिटं रोज जप करायला चालू करायचं. रोज जप करायचा. परत त्याच्यासोबत व्यंकटेश स्तोत्र वाचायचं, व्यंकटेश स्तोत्र रोज वाचायचं. रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद घ्यायची. त्याच्याबरोबर आपण रोज ही सेवा केली. मुलींनी रुक्मिणी स्वयंवर जो ग्रंथ असेल तो वाचावा. परत विवाह मंत्र आहे, तो विवाह मंत्र पण आपण दुर्गा सप्तशतीमध्ये विवाह मंत्र आहे तो वाचावा. त्याच्यासोबत आपण आपल्या कुलदेवतेला 11 अलंकार व्हायचे. 11 अलंकार म्हणजे काय? हार, वेणी, फणी, मणिमंगळसूत्र, विरोधे, जोडवे, खेळणा पाळणा, हे आपल्या कुलदेवतेला जायचं. ज्यांचं लग्न जमत नाही त्यांनी, पहिलं लग्न असेल, दुसरं, तिसरं काही असेल, देवीला जायचं, तिथं मान सन्मान करायचा. दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ वाचायचे. मुलगा असेल मुलगी असेल त्यांनी स्वतः वाचा.
मी स्वतः माहूरला तिथं जाऊन दुर्गा सप्तशती वाचली होती. म्हणून तिथं जाऊन आपण एक दुर्गा सप्तशतीचा पाठ तरी करावा, नाही तर नुसते आपण देवीला जातो, 11 अलंकार वाहतो आणि घरी येतो, झालं. तिथे जाऊन आपण सेवा करायला पाहिजे. दुर्गा सप्तशती पाठ तिथे जाऊन वाचायचा, घरी पण 14 पाठ करायचे. घरी आल्यानंतर एक सवाष्णी कुमारिका जीव घालायची आणि आपण दुर्गा सप्तशती रोज आणि त्याच्यासोबत गुरुचरित्राचे 3 गुरुचरित्र पारायण, एक नवनाथ पारायण करायचं संकल्पयुक्त. हे सगळं संकल्पयुक्त करायचं. आणि विवाह मंत्र, दुर्गा सप्तशतीमध्ये जो मंत्र आहे विवाह मंत्र, तो आपण रोज म्हणावा आणि रोज सेवा करावी. व्यंकटेश स्तोत्र रोज 3 वेळा 7 वेळा म्हणावी. एवढी जर आपण सेवा केली तर आपलं लग्न जमण्यामध्ये कोणतेही अडथळे येणार नाही. काय होतं, स्थळ येतं आपल्याला, स्थळ आल्यानंतर काय होतं, आपण याला सांग त्याला सांग त्याला सांग, ते स्थळ फिसकून जातं. म्हणून जोपर्यंत आपलं लग्न जमत नाही तोपर्यंत कोणाला सांगायचं नाही, कोणी असू दे, जोपर्यंत फिक्स होत नाही तोपर्यंत. आता माझ्याकडे अशा भरपूर पत्रिका आहे, भरपूर आपण सेवा सांगितली, खूप जणांचे लग्न जमलेले खूप जणांचे लग्न. सेवा मनापासून केली तर तुमचं लग्न जमेल. स्वतः हार नाही मानायची, काळे कपडे घालायचे नाही, कोणाच्या घरचं खायचं नाही आणि मनापासून सेवा करायची. तुम्हाला जे देव तुम्हाला आवडत असेल, गणपती बाप्पा असेल, मारुती राया असेल, महादेव असेल, दत्त महाराज असेल, कोणतेही आपण आवडत असेल तर त्यांची सेवा करावी. एकदा गाणगापूरमध्ये जाऊन गुरुचरित्र पारायण करावं, नवनाथ पारायण करावं. कारण की तुम्हाला पारायण केल्याशिवाय तुमचे कर्म कमी होणार नाही, लक्षात ठेवा. खूप जण म्हणतात दादा मग शांती करायची का, हे काही गरज नाही, शांती ना करू काही गरज नाही, कोणते खडे घालू नका, अंगठ्या घालू नका, तुम्ही सेवा करा, महाराजांची सेवा करा. खूप जण म्हणतात दादा आम्ही सगळी सेवा केली पण आमचं लग्नच नाही झालं. लग्न लग्न जास्त जर केलं तर ते होत नाही, लक्षात ठेवा. सेवा करा महाराजांची. महाराजांच्या जवळच्या मंदिरामध्ये जायचं, तिथं साफसफाई करा, तिथं स्वच्छता करा, साफसफाई करा, सेवा करा, औदुंबर प्रदक्षिणा करा आणि नामस्मरण करा. रोज एक अध्याय गुरुचरित्राचं वाचायला चालू करून द्यायचं. बघा, आपलं कोणतंही काम होत नसेल ना, आपल्या मनामध्ये एक इच्छा असते आणि ते काम आपलं होत नसेल तर आपण महाराजांना म्हणायचं नाही, महाराजांची सेवा नाही सोडायची. महाराजांना माहित असतं की ह्या बाबाचं हे हे काम आहे. महाराजांकडे किती लाखो कोटी भक्त आहे, विचार करा. मग त्याच्यामध्ये आपला नंबर कधी लागणार आहे? आपला नंबर कधी लागेल? जेव्हा तुम्ही नामस्मरण कराल. रोज नामस्मरण करणार, रोज महाराजांची सेवा करणार, रोज जवळच्या मंदिरामध्ये केंद्रामध्ये साफसफाई करायची, स्वच्छता करायची. रोज रोज आपण सेवा करत गेलो ना तर महाराजांचं लक्ष आपल्याकडे जातं. आणि नामस्मरणामध्येच एवढी ताकद आहे की तुमचे सगळे प्रश्न हळूहळू हळू सुटत जातात.
पण तुमचं सेवेमुळे जर काम झालं तर मग अक्कलकोटला जायचं जोडीने, महाराजांना पेढे ठेवायचे आणि महाराजांना आयुष्यभर विसरायचं नाही. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, कधीही लक्षात ठेवा. फक्त आपलं काम झालं, आपलं लग्न झालं, आपल्याला मुलबाळ झालं, आपल्याला गाडी झाली, घर झालं, बंगला झालं म्हणजे सोडून दिले महाराज, अशी भक्ती नाही करायची. काही कामापुरतं महाराजांची सेवा नाही करायची. आज गुरुवार आहे, काही कामापुरतं सेवा नाही करायची, मनापासून सेवा करायची आणि जास्त पत्रिका दाखवण्याच्या भानगडीत पडायचं नाही. कसं आहे, खूप ठिकाणी तुम्ही पत्रिका दाखवणार, ते काही सेवा तुम्हाला देणार, तुम्ही काही सेवा करणार नाही. सेवा करत असणार तर मार्गदर्शन घ्यायला पाहिजे. मी तसंच सांगतो, कोणी पण फोन केला मी पहिले म्हणतो की तुम्ही सेवा करणार असाल तर सेवा घ्या, नाही तुमचा वेळ वाया, माझा वेळ वाया. म्हणून सेवा कधीही मनापासून करायची आणि पूर्ण काम होईपर्यंत ती सेवा चालू ठेवायची. तुम्ही म्हणणार एक महिन्यात लगेच लग्न झालं पाहिजे किंवा 2 दिवसात लगेच लग्न झालं पाहिजे, असं नाही. आपले कर्म असता हळूहळू. आता एखादी खोली आहे, ती 6 महिन्यापासून बंद आहे, तर किती कचरा असतो, किती घाण असती, तर हळूहळू हळू साफ करावं लागतं. तसंच आहे, आपले कर्म असतात, ते कर्म खूप खराब असतात, ते हळूहळू हळू कर्म साफ करायचे आणि त्यातून पुढे करायचं. लग्न झाल्यानंतर आपल्या कुलदेवतेला जाऊन यायचं. खंडोबा असेल, देवी असेल, आपल्या देवघरामध्ये देवीचा डाग, खंडोबाचा डाग सगळ्यांनी करावा. मनामध्ये <coughs> ताण घ्यायचा नाही, मग माझंच लग्न का बरं नाही होते, माझ्या आजूबाजूचे लग्न झाले, आमच्या शेजारी पाजारी सगळ्यांचे लग्न झाले, सगळ्यांचे लग्न होऊ द्या, काही फरक नाही पडत. लग्न करून कोणी तीर मारत नाही, हे लक्षात ठेवा. ताण नाही घ्यायचा. जी गोष्ट आपल्याकडे नसती ना त्या गोष्टीची आपल्याला जास्त व्हॅल्यू असते, लक्षात ठेवा. बरोबर नाही मला खरं सांगा. आपल्याकडे गाडी नसेल, कार नसेल तर आपल्याला कारची किंमत कळते. आपल्याकडे घर नसेल तर घराची किंमत कळते. आपलं लग्न नाही झालं तर लग्नाची किंमत कळते. आपल्याला बाळ नसेल तर बाळाची किंमत कळते. तसंच गोष्ट असती, त्या गोष्टीच्या पाठीमागं नाही लागायचं, ती गोष्ट सोडून द्यायची, महाराजांवर सोडून द्यायची. मी तर महाराजांवर सोडून देत असतो. ताण चिंता जास्त ताण नाही घ्यायचं, मनापासून सेवा करायची, सेवा सोडायची नाही. तुमचं काम हो, तुमचं काम नाही हो, एवढी साधी सोपी सेवा करावी. अशा पद्धतीने सेवा जर केली तर तुमची जी मनोकामना आहे ती पूर्ण होईल. झालेली सेवा आणि तुमचं लग्न झाल्यानंतर ही जरी सेवा सांगते त्याच्यानंतर तुमचं लग्न झालं, तुम्ही अवश्य मला कमेंट करून सांगा. कारण ही सेवा महाराजांची सेवा काय, हीच सेवा आहे. मनापासून जर तुम्ही केली ना तुमचं लग्न 100% होईल. आता मी खूप पत्रिका मार्गदर्शन करतो, मी त्यांना सेवा सांगतो, पत्रिका बघून सेवा सांगतो, बरोबर त्या काळामध्ये त्या दिशेला त्यांचं लग्न होतं. मनापासून सेवा करायला पाहिजे फक्त, नाही तर असं नाही की फक्त सांगितलं आणि झालं, असं नाही होत. राईस प्लेट नाही होत, नुसतं बसल्या बसल्या आपल्याला काही भेटणार नाहीये, सेवा करावं लागणार आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.